बॅरिस्टर नाथ पै यांची विचारधारा, लोकांसाठी केलेलं काम हे आमच्यासाठी प्रेरणादायी आहे. त्यांची अपुरी राहिलेली स्वप्न पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे. सहकारी चळवळ, आरोग्य, शिक्षण, शेती यात शरद पवार यांनी केलेलं कार्य प्रेरणादायी आहे, असं प्रतिपादन बॅरिस्टर नाथ पै समुदाय केंद्राच्या अदिती पै यांनी केलं. माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी येथील बॅरिस्टर नाथ पै समुदायाला केंद्राला भेट दिली. यावेळी आयोजित कार्यक्रमात त्या बोलत होत्या. यावेळी अदिती पै यांनी शरद पवार यांचा सन्मान केला.
बॅरिस्टर नाथ पै फाउंडेशनची स्थापना करण्याचा उद्देश हा होता की नाथ पैंची विचारधारा आणि त्यांनी कोकणासाठी पाहिलेलं स्वप्न, लोकांसाठी काम करण्याची परंपरा, ती आरोग्य, शिक्षण, शेती, मच्छीमारी आणि कला या क्षेत्रात त्यांना काम करायचं होतं. त्यांचं जे काम अपुरं राहिलं ते थोडं पुढे न्यायचा आम्ही प्रयत्न करत आहोत आणि त्यासाठी आमच्यासमोर ध्येय आहे ते तुमचं. साहेब, तुमच्या कार्यातून आम्हाला समाजाच्या विविध घटकांबरोबर काम करायचा आदर्श मिळालेला आहे. सहकारी चळवळ असो, आरोग्य, शिक्षण संस्थांची उभारणी किंवा शेतीतले काही ऐतिहासिक निर्णय जे आता डॉक्टर भावेंनी तिथे सांगितले, आपण प्रत्येक ठिकाणी एक पायवाट तयार केलेली आहे ज्यावर आज हजारो संस्था उभ्या आहेत. आम्ही सुद्धा तुम्ही शिकवलेल्या वाटेवर चालायचा प्रयत्न करत आहोत. सध्या या संस्थेचं एक छोटंसं एक लायब्ररी आहे आणि रीडिंग हॉल आहे. आम्ही अजून इथे पुस्तकं ॲड करणार आहोत. पण या फाउंडेशनचा फोकस आहे तो आरोग्यसेवा, शिक्षण, शेती आणि कला. आज बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्था उमेश गाळवणकरांच्या नेतृत्वाखाली सिंधुदुर्गातील पॅरामेडिकल शिक्षणात अग्रेसर आहे. फिजिओथेरपी, नर्सिंग, CBSE school ते चालवतात आणि त्याचबरोबर इथल्या लोकांसाठी अल्पदरात ट्रीटमेंट मिळण्यासाठी त्यांनी एक नवीन ग्रामीण रुग्णालय सुरू केलेलं आहे. आमचं फाउंडेशन आणि शिक्षण संस्था एकत्र येऊन मेंटल आणि फिजिकल वेलनेस कॅम्प्स करत आहेत. आज शिक्षण केवळ अभ्यासक्रमापुरतं मर्यादित राहिलेलं नाही, तर वोकेशनल ट्रेनिंगची खूप गरज आहे. म्हणून कम्पेटेटिव्ह एक्झाम्सच्या परीक्षांचा वर्ग आम्ही इथे घेणार आहोत, NET, JEE आणि CET सारख्या. विक्टर डांटस लॉ कॉलेज आणि नाथ पै फाउंडेशन म्हणून इथे मोफत लीगल एड कॅम्प्स आयोजित करणार आहेत. तसंच एक आज आता मिथिलेश देसाई म्हणाले तसं एक शेती ॲग्री नॉलेज सेंटर सुरू करतो आहोत तुमच्या उपस्थितीत आणि तिथून लोकांना, शेतकऱ्यांना डिजिटल टूल्स, AI हे थोड्या प्रमाणात आम्ही ते ट्रेनिंग करायचं म्हणतो. डॉक्टर भावे, तुमची मदत लागेल आम्हाला, तुमचं मार्गदर्शन लागेल. एक आंत्रप्रेन्युअरशिप प्रोग्रामसुद्धा सुरू करायचा आहे आणि पुढे जाऊन आमचं स्वप्न आहे की कला अकॅडमी इथे सुरू करावी, कारण नाथ पैंना कला क्षेत्रात खूप इंटरेस्ट होता.
म्हणून आता काही वर्षांनी आम्ही ती कला अकॅडमी सुरू करणार आहोत. आमच्या प्रवासाला आणि प्रयत्नांना साहेब तुम्ही मार्गदर्शन करावे ही माझी विनंती आहे. आपण पुन्हा एकदा केंद्राला भेट दिली आणि वेळ दिला तुमचा, त्यासाठी मनपूर्वक आभार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.